नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. भिवापूर कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, हिंगणघाट कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक कापूस दर मिळाला आहे सिंधी सेलू या ठिकाणी आठ हजार तीनशे रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये तेजी येणार आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे सीसीआय अंतर्गत खरेदी घाऊक बाजारामध्ये आठ हजार चारशे पर्यंत काही ठिकाणी आपल्याला बाजारभाव जाताना दिसत आहे. चला तर जाणून घेऊया इथून पुढे कापसाचे बाजारभाव कसे असणार आहे, काय महत्त्वाची कारणं आहे ज्यामुळे कापूस बाजार तेजीत असणार आहे, याविषयीची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. सीसीआय असेल, आंतरराष्ट्रीय संबंध असेल किंवा इतर महत्त्वाची कारणं असतील, या सर्वचा आयात शुल्क असेल, या सर्वाचा परिणाम कापूस बाजारावर दिसायला सुरुवात झाली आहे. मोकळी आयातवरती जे बंधन टाकून आयात शुल्क वाढवल्यामुळे मोठ्या प्रमाणात कापूस दर तेजीत आला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये महत्त्वाच्या मार्केटमध्ये आठ हजार पाचशे पर्यंत सुद्धा बाजारभाव जाणार आहे. कालच्या मितीला आपण जर बघितलं, अकोट अकोलामध्ये आठ हजार चारशेचा सर्वोत्तम दर या सीझनचा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाला. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारावर तेजीत असणार आहे. मानवत कापूस मार्केट असेल, हिंगणा मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. पहिलं मार्केट आहे उमरेड कापूस मार्केट, सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड कापूस मार्केट सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट दहा रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. सत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंत उमरेडचा आजचा चांगला क्वालिटीचा कापूस बाराशे ऐंशी क्विंटल अवकाले. सिंधी सेलूमध्ये बाराशे बेचाळीस क्विंटल एवढे अवकाले. सात हजार ते आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू या मार्केटमध्ये सरासरी दर सत्तर ते त्र्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव. कळमेश्वर मार्केट सोळाशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाले, सात हजार ते आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळमेश्वर मार्केट सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट सहा रुपये. खामगाव मार्केट चार हजार सातशे नव्वद क्विंटल अवकाले, सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खामगाव मार्केट सरासरी दर सत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव. जालना मार्केट पंधराशे एकोणचाळीस क्विंटल अवकाले, सात हजार दोनशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा जालना या ठिकाणचा आजचा कापूस मार्केटचा सरासरी दर बहात्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावतीमध्ये सात हजार आठशे पन्नास, सावनेरमध्ये सात हजार सातशे, भद्रावती आठ हजार रुपये, अकोला आठ हजार दहा, अकोला बोरगाव मंजू आठ हजार दहा, उमरेड सात हजार नऊशे साठ, देऊळगाव राजा आठ हजार शंभर रुपये, सिंधी सेलू आठ हजार दोनशे पंचेचाळीस, जालना आठ हजार दहा, बाळापूर आठ हजार दहा, समुद्रपूर आठ हजार अकरा, किनवट आठ हजार दहा, त्याचप्रमाणे अमरावती सात हजार आठशे रुपयापर्यंत आजचा कापूस मार्केटचा अपडेट. कळमेश्वर आठ हजार रुपये, तासगाव तामसा आठ हजार साठ रुपये, अकोला बोरगाव म्हणजे आठ हजार दहा रुपये, देऊळगाव राजा आठ हजार शंभर रुपये, नेर सोनोपंत सात हजार पाचशे रुपये, काटोल सात हजार सातशे रुपये आजचा लेटेस्ट कापूस मार्केट. वर्धामध्ये आठ हजार दहा, सिंधी सेलू आठ हजार दोनशे रुपये, सर्वोत्तम दर सिंधीमध्ये आठ हजार दहा रुपये, पाथर्डी सात हजार चारशे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.